रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाबाबत दावोस इथला दौरा आटोपून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मायदेशी परतल्यानंतर चर्चा करून निर्णय घेतला जाईल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. सातारा इथल्या दरे या त्यांच्या मूळ गावी त्यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. आमदार भरत गोगावले यांच्या नाराजीबद्दल प्रश्न विचारला असता गोगावले यांनी रायगड जिल्ह्यात भरीव काम केलं आहे, त्यामुळे पालकमंत्रीपदाची अपेक्षा त्यांनी ठेवल्यास त्यात गैर काय, असा सवाल शिंदे यांनी केला.
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय. म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे महायुती जी आहे, आम्ही, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.
या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाबाबत शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याला भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही दुजोरा दिला आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांच्या प्रमुखांशी चर्चा केल्यानंतर पालकमंत्र्यांच्या निवडीबद्दल निर्णय झाला. हा निर्णय घेताना जास्तीत जास्त जिल्ह्यांमध्ये स्थानिक नेत्यांना पालकमंत्रीपद देण्याची भूमिका होती, पण काही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्याबद्दल मुख्यमंत्री अंतिम निर्णय घेतील, असं बावनकुळे यांनी सांगितलं. तसंच या मुद्द्यावरून कुणीही आंदोलनाची भूमिका घेऊ नये असं आवाहन करत महायुती सांभाळण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.